भुजबळ आणि शरद पवार यांच्या भेटीवर Vijay Wadettiwar काय म्हणाले आहेत पाहूयात. आरक्षणाचा संघर्ष महायुतीतच जुंपली आहे. आरक्षणाबाबत भुजबळांची पवारांशी चर्चा वादात आली आहे.
मला एका गोष्टीचं भान येत नाही, कळत नाही की आज वय आज वयोवृद्ध असलेल्या पवारांनी, शरद पवार साहेबांनी महाराष्ट्र शांत करावा अशी अपेक्षा मला वाटतं भुजबळांची आहे. या वयातही मग यांचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, हे सरकार हा वाद पेटवण्यात अपयशी ठरलं का? हे अपयशी झाले का? यांना हा वाद मिटवण्यामध्ये यांची भूमिका काय असणार? किंवा हे वाद मिटवू शकत नाही, यांची ताकद नाही, हे छगन भुजबळ साहेबांना सांगायचं आहे का? खरं तर मराठा आणि ओबीसीचा वाद हा पराकोटीचा महाराष्ट्रात झालाय, मराठवाडा धुमसतोय आणि अशा स्थितीमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं की आम्हाला फोन आला, विरोधकांना फोन आला, मी भुजबळ साहेबांना सांगू इच्छितो की भुजबळ साहेब खोटं बोला पण एवढंही खोटं बोलू नका. आम्हाला कोणत्याही नेत्याचा फोन आला नाही आणि आम्हाला फोन येऊन कोणी थांबवू शकत नाही. मराठा आणि वर्सेस ओबीसी हा वाद मुळात सरकार पुरस्कृत आहे, सरकारने हा वाद उभा केलेला आहे. एका बाजूला एक नेते मराठा समाजांना खोटी आश्वासन देऊन फसवतात आणि तुम्ही ओबीसींची फसवणूक करताय. ज्या ज्या ठिकाणी